नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत पौष्टिक आणि शुगर फ्री अशी रेसिपी, ती म्हणजे खजूर आणि सुकामेवा याचे मोदक. एकदम सोप्या पद्धतीने हे मोदक कसे करायचे ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. अगदी चविष्ट आणि टेस्टी असे हे मोदक घरच्या घरी आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपण सुरुवातीला खजूर आपण या ठिकाणी स्वच्छ करून घेतल्यानंतर यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे यातील आपण बिया काढून घेत आहोत. खजूर आपण सुरुवातीला साफ केलेली आहे आणि ही साफ केल्यानंतरच यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण यातील सर्व बिया काढून घेतलेल्या आहे. बिया काढून झाल्यानंतर ही आपण हातानेच अशा प्रकारे दोन तुकडे करून घ्यायचे आहे. तुकडे करून झाल्यानंतर हे साईडला ठेवूया. या ठिकाणी आपण पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये पाव कप बदाम घालून भाजून घेणार आहोत. बदाम भाजताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरच हे आपण एक मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे आहे. बदाम हे भाजायला वेळ लागतो, त्यासाठी सुरुवातीला आपण बदाम चांगले परतून घेत आहोत. यामध्ये आपण तुपाचा वापर न करता कोरडेच हे भाजून घ्यायचे आहे. बदाम आपले या ठिकाणी भाजून झालेले आहे. त्यानंतर त्याच कपाप्रमाणे आपण या ठिकाणी पाव कप काजू घालून घ्यायचे आहे. काजू घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे पिस्ते घालायचे आहे. ज्या चमच्याने आपण पिस्ते घातलेले आहे त्याच चमच्याने आपण या ठिकाणी भोपळ्याच्या बिया घालून घ्यायच्या आहे आणि हे सर्व मिश्रण आपण चांगले परतून घेणार आहोत. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर हे सतत हलवत राहून आपण हे चांगले परतून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी आपले हे सर्व चांगले परतून झालेले आहे. ड्रायफ्रूट्सचा वापर करताना तुम्ही तुमच्याकडे जे घरामध्ये अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी मी काजू, बदाम, पिस्ते आणि भोपळ्याच्या बिया हे वापरलेले आहे आणि हे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हे आपण काढून पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप आपले चांगले गरम झालेले आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये आपण बिया काढून घेतलेली खजूर घालायची आहे आणि खजूर या ठिकाणी तुपावर चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे, म्हणजे मीडियम गॅसवरच ही चांगली मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही मिक्सरवर बारीक करायची असेल तर तुम्ही ही मिक्सरवर बारीक करून ती देखील परतू शकता. हे पहा, या ठिकाणी खजूर जसजशी परतली जाईल तसतशी एकदम मऊ आणि एकदम बारीक अशी होते. खजूर आपण तीन मिनिटासाठी चांगली परतून घेत आहोत. तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली खजूर या ठिकाणी मस्त अशी परतून तयार झालेली आहे. याचा घट्ट असा गोळा होईपर्यंत आपण ही चांगली परतून घेतलेली आहे. खजूर एकसारखी अशी ही मऊ आणि परतून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा गोळा होईपर्यंत आपण परतून घेतलेली आहे. या ठिकाणी आपले ड्रायफ्रूट देखील थंड झालेले आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून चालू बंद करतच फिरवून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपण हे जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही अशा प्रकारे आपण हे दरदरीत असे हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि हे आपण तयार खजूरच्या मिश्रणात घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण जेवढे तुम्ही चांगले मिक्स कराल तेवढे मोदक आपले मस्त असे तयार होतात. या ठिकाणी आपण हे चांगले मिक्स करून घेत आहोत. सर्व मिश्रण आपले मिक्स करून झालेले आहे आणि हे आपण हाताने चांगले चोळून घेतलेले आहे. मोदक करण्यासाठी आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण मोदकचा साचा घेतलेला आहे आणि याला तूप लावून घ्यायचे आहे. तूप लावल्यानंतर याच्यात आपण तयार मिश्रण घालून याचे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आपण साखरेचा किंवा गुळाचा वापर न करता खजूरमध्ये जो गोडसरपणा आहे त्याच्यामध्येच हे मोदक तयार केलेले आहे. म्हणजे हे शुगर फ्री असे आपले हे मोदक आहेत. या ठिकाणी आपला मोदक साच्यामधून आपण बाहेर काढूया. हे पहा, मस्त असा मोदक या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. हे मोदक एकदम पौष्टिक आहेत आणि सहजरित्या हे करता येतात. असेच आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. अगदी करायलाही सोपे आणि झटपट पौष्टिक असे हे मोदक या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहे. हे पहा, सर्व मोदक या ठिकाणी मस्त असे तयार झालेले आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या नैवेद्याला एकदम शुगर फ्री असे मोदक तयार करून पहा. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खजूर आणि सुकामेव्याचे मोदक झटपट असे आपण तयार केलेले आहे. एकदम पौष्टिक अशी रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील रेसिपीमध्ये.